एक सांगायचं आहे की माणूस किती कलावंत आहे, किती गुणवान आहे, याही पेक्षा जर एक कोणती गोष्ट महत्वाची आहे तर ती म्हणजे त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे. माणूस गुणाने मोठा होतो हे जरी खरं असलं तरीही त्याला मोठं करण्यामध्ये जो हातभार असतो तो त्याच्या मिळाऊ स्वभावाचा, की तो सगळ्यांमध्ये मिळतो, लहानात लहान बनतो, मोठ्यात मोठा बनतो. खऱ्या अर्थाने त्याचा हा स्वभाव त्या व्यक्तीला मोठा करत असतो. आणि खऱ्या कलावंताची ओळख हीच आहे की तो आपली कला लपवून ठेवू शकत आणि कला ही त्या कलावंताजवळ तेव्हापर्यंतच टिकते जेव्हापर्यंत तिला सन्मान मिळतो. कलेचा अनादर केला तर कला त्या व्यक्तीजवळ टिकत. आणि कलेचा सन्मान कधी होतो तर ज्या वेळेस तिला लोकांमध्ये ठेवलं जातं, लोकांमध्ये दाखवलं जातं, ज्या कलेच्या माध्यमातून लोक खुश केले जातात, खऱ्या अर्थाने त्या कलेचा सन्मान त्यावेळेस होतो.